नमस्कार मित्रांनो, मराठी रंगभूमी तसेच संगीत विश्वात मोठं नाव कमावणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीने मध्यरात्री या जगाचा अखेरचा निरोप घेतला. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ मराठी अभिनेत्री. वर्षानुवर्षे मराठी रंगभूमीची सेवा करणारे ज्येष्ठ रंगकर्मी तसेच गायिका कीर्ती शिलेदार यांचे दुःखद निधन झाले आहे. त्या सत्तर वर्षाच्या होत्या. अस्वस्थ वाटू लागल्यानंतर सकाळी त्यांना उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. शिलेदार यांनी वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षीच रंगभूमीवर पाऊल ठेवले होते. मागील साठ वर्षात आपल्या चतुरस्र अभिनयाने व गायनाने त्यांनी रंगभूमीवर स्वतःचा ठसा उमटवला होता. त्यांच्या अशा आकस्मिक निधनावर मराठी सृष्टीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलतर्फे कीर्ती शिलेदार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.